Cooking with Patilमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत माकली मसाला, तो पण आगरी पद्धतीमध्ये. तर चला आपण रेसिपी बघून घेऊया.
तर मी आज आणले आहे 4 प्रकारची मच्छी. हे तुम्ही बघितलं आहात, छान अशी दर्यातली कोलंबी आहे, माकुले आहेत, हे बघा मोठ्या मोठ्या माकल्या आहेत, सुरमई आहे आणि बोंबील. तर मी याची ही वेगळी वेगळी रेसिपी पाठवणार आहे तुम्हाला. तर चला आपण रेसिपी बघूया. तर चला पहिला माकल्या मी साफ करून घेणार आहे. सगळ्यात आधी माकल्या फक्त सोलून घ्यायच्या आहेत. मी बाजारातूनच ते काळं जे पाणी असतं ना त्याच्यामधलं ते मी काढून आणलंय मावशीकडून. आता मी फक्त हे बघा, हे सोलून ह्याचे छान असे बारीक तुकडे करून घेणार आहे. हे बघा, हे सोलायचं आहे, हा, हे ठेवायचं नाही. मला मावशीने आवर्जून सांगितलं की हे घरी जाऊन छान असं साफ करून घे. हे बघा, अखंड निघतं ते. हे बघा, असं सगळ्या माकल्या मी सोलून घेते. आता मी माकली कापायला घेते. हे बघा, हे फेकून द्यायचे हे सगळं. जास्त बारीक नाही करत आहे मी, कारण का ते शिजून आकसतं, खाताना पण तोंडात आलं पाहिजे, मजा आली पाहिजे खाताना. हे बघा, एवढेच तुकडे केलेत मी, जास्त बारीक नाही केले. मी सगळ्या माकळ्या कापून घेते आणि आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हे बघा, हे सगळे मी घेतलेले आहेत पायथ्याचे. छान मला मावशीने मस्त काळा काढून दिलं होतं. आता हे आपण धुवून घेऊया. हे छान आता एका पाण्यातून काढून घेते. ह्याच्यात काही जास्त घाण नाही, तर मी एकाच पाण्यातून धुवून काढलेलं आहे छान. हे बघा, पाणी पण एवढं हे झालेलं आहे, त्याच्या पाण्याने गढूळ झाले, बाकी काही घाण नाही याच्यामध्ये. तर चला आता आपण याची रेसिपी करायला घेऊया. चला आता माकली मसाला आपण फोडणी घालून घेऊया. तर सर्वात प्रथम मी तेल घेतलेलं आहे, 1.5 पळी तेल घेतले. आता मी हे 1.5 पळी तेल घातलेलं आहे, छान गरम झालंय. तर मी थोडंसं हिंग घालून घेते चिमूटभर. आणि हा मी 2 मीडियम कांदा घेतलेला आहे, 2 मीडियम कांदे एकदम बारीक चिरलेले ते घालून घेतले. आणि हे जरा परतून घेते. कांदा भरपूर घेतलेला आहे कारण का तो आपल्याला मसाला बनवायचा आहे, तर छान असा होतो. आणि आता याच्यामध्येच मी टोमॅटो घालून घेतले, तेही बारीक चिरलेला, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आणि मी आता मीठ घालून घेते माझ्या चवीनुसार, कारण का हे मीठ टोमॅटो आणि कांद्याला नरम करायचं काम करतं, छान मऊ होतो आणि तो एकजीव झाला पाहिजे, छान असा शिजला पाहिजे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून देते. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. कांदा टोमॅटो छान असा एकजीव एकदम नरम होऊ द्या. मग आपण ह्याच्यामध्ये लसूण पेस्ट टाकून घ्यायची. आता हे छान एकजीव झालेलं आहे. मी झाकण ठेवून छान नरम करून घेतलं कांदा टोमॅटो. बघा तुम्हाला दिसत असेल टोमॅटो एकदम असा छान मऊ त्यात शिजलेला आहे आणि एकजीव झालेला आहे. आता मी आलं लसूण पेस्ट टाकून घेते. आता ही पण छान एकजीव करून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी थोडासा गॅस हाय केलेला आहे. अजून थोडा 2 मिनिटं मी ह्याला छान असं मुरू द्या. आता मी ह्या पुन्हा ओपन केले 2 मिनिटांनी. ते बघा छान असं सुगंध सुटला आहे लसूण, टोमॅटो आणि कांद्याचा. आता मी त्याच्यामध्ये मसाले घालून ठेवते. अर्धा चमचा हळद घेतली आहे, आणि आता हा आपला आगरी मसाला 1.5 चमचा घेतला आहे मी. आणि धणा पावडर, मला धणा पावडरचं जास्त लागतो म्हणून मी धणा पावडर अजून एक्स्ट्रा टाकते, मी मसाल्यामध्ये असतो तरी पण. आता हे मी एकजीव करून घेते छान असं. माझी कढई ठोकेवाली आहे म्हणून थोडासा आवाज येत असेल तुम्हाला. बघा, छान असं एकजीव करून घेतलेला आहे मसाला. आता मी याच्यामध्ये माकल्या घालून घेते, जे आपण मगाशी कापून धुवून घेतलं होतं स्वच्छ. आता हे पण एकजीव करून आता आपण याच्यामध्ये झाकण मारून घ्यायचं आहे. आणि हे शिजले, माकल्या अशा शिजल्यासारख्या वाटल्या की मग ह्याच्यात थोडासा चिंचेचा कोळ आणि कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा, हे एकजीव झालेलं आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते, 10 मिनिटं राहू द्या. 10 मिनिटांनी आपण परत बघू. मी आता एकदा 10 मिनिटांनी झाकण खोललेलं आहे, तर अजून ते छान शिजलेलं नाहीये, तर मी पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि छान मस्त हे जे पाणी आहे ते पण सुकवून घेते आणि माकल्या पण शिजून होतील. तर पुन्हा एकदा झाकण ठेवा. आता हे बघा, थोडंसं पाणी आहे ते आटेल. आणि आता आपण हे बघा, थोडी शिजली आहे, शिजली आहे ती अशी पण. आता मी ह्याच्यामध्ये कोळ घालते, चिंचेचा कोळ, मला आवडतं तेवढा टाकते. आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घातली आहे मी अगदी. आता हे मी छान ढवळून घेते आणि हे थोडंसं पाणी सुकवून घेते. माकळ्या छान असे शिजलेले आहेत, फक्त थोडंसं पाणी आटवून घेते. आता हे पूर्ण आपलं शिजून छान पाणी आटून झालेलं आहे. तर हे बघा, हे असं दिसतं. ह्याच म्हणजे घट्ट पाणी आणि ह्याच पद्धतीने ठेवा, भारी लागतं भाकरी वगैरे खाताना. तर चला आपण ताट वाढून घेऊया. भाकरी आणि माकली मसाला बघा छान चमचमीत झालेला आहे. तर या जेवायला आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की आपला माकली मसाला कसा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.